नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी सिनेमासृष्टीतून एक आनंदाची बातमी समोर येत आहे. तब्बल बारा वर्षांच्या रिलेशनशिप नंतर मराठी अभिनेता सारंग साठे लग्नबंधनात अडकला आहे. सारंगने त्याची गर्लफ्रेंड पॉला मॅकनेल सोबत लग्न केलं आहे. अठ्ठावीस सप्टेंबरला दोघांनी एकमेकांसोबत लग्नगाठ बांधली. लग्नाचे खास फोटो सारंग आणि पॉलाने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. या दोघांनी फोटो शेअर करताच त्यांच्या चाहत्यांनी आणि कलाकारांनी दोघांचंही अभिनंदन केलंय. सारंगने सोशल मीडियावर लग्नाचे खास फोटो शेअर करत हे फोटो शेअर करून सारंगने लिहिले की, होय, आमचं लग्न झालं. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की लग्न आमच्यासाठी कधीच प्राथमिकता नव्हती, पण एकच गोष्ट होती जी आम्हाला वेगळं करू शकली असती आणि ती म्हणजे एक कागद. गेलं वर्ष खूप कठीण होतं. जगात खूप संघर्ष होता. द्वेष इतका वाढला होता की पहिल्यांदा आम्हाला वेगळं होण्याची भीती वाटली, पण प्रेम नेहमीच द्वेषावर विजय मिळवतं. आमचं प्रेम आणि आमची मैत्री टिकवून ठेवण्यासाठी आम्ही काल अठ्ठावीस सप्टेंबर रोजी तो कागद मिळवला. हा विवाह सोहळा अगदी खाजगी होता. आमचे जवळचे कुटुंब आणि काही मित्रमैत्रिणी डीप कोव येथील आमच्या आवडत्या झाडाजवळ जमले. आमच्या दोन्ही कुटुंबांना एकत्र आणण्याची ही एक उत्तम संधी होती. आम्ही एकमेकांना आमच्या गोष्टी सांगितल्या, गाणी गायली आणि यापुढेही प्रेमी आणि जिवलग मित्र म्हणून राहण्याचे वचन दिले. बस हीच आहे आमची छोटीशी गोष्ट. प्रेम नेहमीच जिंकेल, अशा शब्दात सारंग साठेने पोस्ट शेअर केली. सारंगने परदेशी गर्ल सोबत लग्न केलं आहे, त्यामुळे त्याच्यावर सध्या अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळा अभिनेता सारंग आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.